नमस्कार, आज आपण आमरस जो आहे तो वर्षभर आपल्याला खाता यावा किंवा आंब्याचे पदार्थ खाता यावेत यासाठी आज आपण आंबा पोळी बनवणार आहोत. आणि आंबा पोळी बनवण्यासाठी मी हे हापूस आंबे घेतलेले आहेत आणि हे आंबे थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते, जेणेकरून जो आमरस आहे तो आपल्याला बाधू नये. आणि त्याचबरोबर आता हे आंबे स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेले आहेत. आता याच्यातील जे पाणी आहे ते पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला आंबे कट करून घ्यायचे आहेत. कट केल्यामुळे आंबे जर आतमध्ये काही खराब असतील तर ते आपल्याला लक्षात येतं आणि आपण ते बाजूला काढू शकतो. नाहीतर एखादा आंबा खराब असेल तर सगळाच आमरस आहे किंवा एखादा पदार्थ तो आपला खराब होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला आंबे जे आहेत ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आता हे आंबे दोन मी कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक अशा पद्धतीची पुरणाची जी चाळणी असते ती घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपण हा आमरस जो आहे तो काढून घेणार आहोत. तर याच्याऐवजी तुम्ही मिक्सरलासुद्धा आमरस करू शकता, परंतु मी याच पद्धतीने कर केला आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, जास्त भांडेसुद्धा खराब होत नाही, हाताचासुद्धा अगदी राडा होत नाही आणि आपला छान असा आमरससुद्धा तयार होतो. तर पाहू शकता फक्त साल राहिलेला आहे, याचा जो पल्प आहे तो अगदी व्यवस्थित असा पूर्णतः निघतो. आता यानंतर जे छोट्या फोडी आहेत त्यासुद्धा अतिशय छान अशा पद्धतीने आपल्याला याच्या चाळणीवरती त्याचा जो रस आहे तो काढून घेता येतो. अगदी सोपी पद्धत आहे, फक्त हाताने आपल्याला खिसल्याप्रमाणे प्रेस करायचा आहे आणि छान असा रस जो आहे तो तयार होतो आहे. परंतु यासाठी आपल्याला छान असे पिकलेलेच आंबे घ्यायचे आहेत. तर आता सर्व जे आंबे आहेत ते त्याचा जो रस आहे तो मी काढून घेतलेला आहे. पाहू शकता अगदी स्मूथ असा रस तयार झालेला आहे. चाळणीला खालच्या बाजूने जो राहिलेला रस होता तो आपण काढून घेतलेला आहे. अगदी मस्त असा मिक्सरला आपण तयार करू त्यापेक्षा सुद्धा हा रस जो आहे तो अगदी छान असा तयार होतो, मस्त असा. आणि जर आपण छान आंबे घेतले तर आंब्यांचा रंगसुद्धा पाहू शकता, अगदी मस्त सुरेख असा रंग येतो आणि रससुद्धा अगदी छान तयार होतो. आता आपल्याला हा आमरस जो आहे तो थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे साधारणतः पाच मिनटं आपण हा शिजवून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली होती आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा जो रस तयार केलेला आहे तो घालायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मिडियम ठेवायची आहे आणि लो टू मिडियम फ्लेमवरतीच आपण हा शिजवून घेणार आहोत. आता शिजवताना आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे, तर साखर मी अर्धी वाटी घातलेली आहे, सात आंबे घेतले होते त्यासाठी आणि आंबे छान पिकलेले सुद्धा होते आणि गोडसुद्धा आहेत, त्याच्यामुळे मी अर्धी वाटी साखर घातली आहे. जर तुमची क्वांटिटी जास्त असेल किंवा आंबे जर थोडेसे आंबट असतील तर आपल्याला याच्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढवायचं आहे. आता आपण सतत हलवत हलवत हा जो रस आहे तो छान असा पाच मिनिटं शिजवून घेणार आहोत. म्हणजे थोडासा आपल्याला ह्याचा रंग जो आहे तो ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता पाहू शकता मस्त असं हे शिजवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम अगदी आपल्याला लोच ठेवायची आहे, नाहीतर हे मिश्रण जे आहे ते वरती उडतं आणि सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. याचा रंगसुद्धा छान असा आता बदललेला आहे. आता आपल्याला इथपर्यंत शिजवायचं आहे, जास्त शिजवायचं नाही. आता आपण गॅस बंद करूयात आणि आता आपल्याला हे एका ताटामध्ये, म्हणजे ही जी ताटं आहेत ती मी दोन ताटांना तूप लावून ठेवलेलं आहे, जेणेकरून आपले आंबा पोळी व्यवस्थित त्याच्यावरती सेट होईल आणि परत निघलीही जाईल. त्यासाठी आपल्याला ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि जो आपण आता तयार केलेला आमरस आहे शिजवलेला तो आपल्याला या ताटावरती घालायचा आहे आणि पूर्ण ताटाला आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. खूप जाडही नाही आणि अगदी पातळही नाही. जर पातळ केलं तर आंबा पोळी ही अगदी पातळ होते आणि ती वाळल्यानंतर तर खूप लहान होते, त्यामुळे आपल्याला मीडियम असेच आंबा पोळीसाठी हे थर जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर जे राहिलेलं आहे ते आपण दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊया. सर्व आपण याच्यामध्ये काढून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. छान अशी अगदी झटपट ही आंबा पोळी आपली बनवायला बनवून होते, करायला ही खूप सोपी आहे. आणि या पद्धतीने जर आंबा पोळी बनवली तर वर्षभर आपण आंब्याचा आस्वाद घेऊ शकतो. तर ह्या ताटामध्ये सुद्धा आपण पसरवून घेतलेला आहे. आपल्याला मीडियम असा थर देऊन घ्यायचा आहे, जास्त पातळही करायचे नाही, कारण थंड झाल्याच्या नंतर किंवा वाळल्याच्या नंतर खूप पातळ होते आणि निघताना सुद्धा ते त्रासदायक होतं. त्यासाठी आपल्याला ते जास्त पातळ करायचं नाही. आता हे दोन्ही ताटं मी उन्हामध्ये ठेवणार आहे आणि साधारणतः दोन दिवसानंतर आपण ही काढून घ्यायची आहेत किंवा आपल्याला साधारणतः तीन ते चार दिवस ही उन्हामध्ये चांगली वाळवायची आहेत, परंतु ऊन जास्त असल्यामुळे ही लवकर वाळतात आणि थोडीशी ओली असतानाच आपल्याला ही काढायची आहे. जर पूर्ण वाळली तर काढण्यासाठी त्रासदायक ठरतात. आता याच्या ज्या कडा आहेत त्या चाकूच्या सहाय्याने मी मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला अलगदपणे अशा पद्धतीने ही आंबा पोळी काढून घ्यायची आहे. तूप लावल्यामुळे अगदी सहज निघते, परंतु कडा ज्या आहेत त्या जास्त वाळलेल्या आहेत, त्यामुळे पाहू शकता थोड्याशा चिरल्यासारख्या होतात. त्यामुळे आपल्याला ही आंबा पोळी जी आहे ती ओली असतानाच काढायची आहे. म्हणजे एक दिवस उन्हामध्ये वाळल्याच्या नंतर आपण दुसऱ्या दिवशी ती काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण आणखी ती वाळवू शकतो. परंतु जर जास्त कोरडी झाली तर, जास्त वाळली तर आपल्याला ती काढताना तुटते. आता ही आंबा पोळी पाहू शकता मस्त अशी आपली तयार आहे. आपण अशीच ती पोळीसारखी दुमडूनसुद्धा ठेवू शकतो, परंतु मी जे आहे ते याला कट पाडून घेणार आहे, याचे रोल बनवून घेणार आहे किंवा तुम्ही याच्या वड्यासुद्धा पाडून साठवून ठेवू शकता. असे साठवून ठेवायचे म्हटलं तर आपल्याला त्रासदायक होतं साठवणीसाठी. त्यासाठी मी अशा पद्धतीने याचे लहान लहान याला कट देऊन घेतलेले आहेत आणि त्यानंतर ज्याप्रमाणे आपण सुरळीची वडी करतो त्याप्रमाणे आपल्याला याला असे रोल करून घ्यायचे आहेत. असे आपण याचे रोल बनवणार आहोत, म्हणजे आपल्याला ठेवायलासुद्धा सोपं जातं, अगदी कमी जागेमध्ये जास्तसुद्धा बसतं. त्यासाठी मी असे सर्व ज्या दोन्ही पोळ्या आहेत त्यांचे हे रोल जे आहेत ते करून घेणार आहे. खूप सोपं आहे आणि दिसायलासुद्धा आपण हापूस आंबे वापरले त्यामुळे याचा रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे, मस्त असा दिसत आहेत. आता सर्व ज्या रोल आहेत ते करून झालेले आहेत, आपण एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. पाहू शकता अगदी झटपट तयार होते, फक्त वाळवण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि किचकटसुद्धा याच्यामध्ये काही नाही, सोपी पद्धत आहे. आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने एखादा काचेचा डब्बा घ्यायचा आहे, हवाबंद डब्बा, आणि त्याच्यामध्ये आपण हे ठेवून द्यायचे आहेत. म्हणजे आप अगदी वर्षभरसुद्धा ह्या छान राहतात आणि हवे तेव्हा आपण आमरस याच्यापासून बनवू शकतो. तर मी या ठिकाणी कमी क्वांटिटीमध्ये बनवलेलं आहे, तुम्ही जास्तसुद्धा बनवू शकता आणि वर्षभर याचा आस्वाद घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे याला काहीही होत नाही, अतिशय छान राहतात. तर तुम्हाला ही आज बनवलेली मी आंबा पोळीची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास बनवा देखील आणि चॅनलला अजूनपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.